श्री स्वामी समर्थ मित्रांनो यंदा संक्रांत आणि एकादशीचा दुर्मिळ योग खिचडी नाही तर करा या वस्तूचे दान मकर संक्रांतीला अनेक जण तांदळाची वा बाजरीची खिचडी गरजूंना दान करतात किंवा शिधा देतात यंदा मात्र त्या बदल्यात काय करावं लागणार आहे मकर संक्रांत म्हटले की तीळ गूळ आणि खिचडीच्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व असते मात्र यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एक विशेष धार्मिक पेच निर्माण झाला आहे या दिवशी मकर संक्रांतीसोबतच षटतीला एकादशी देखील आहे या योगामुळे यंदा दानाचे नियम बदलले आहेत मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे व काय करू नये संपूर्ण माहिती आपण आजच्या मा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आठवण सूर्याची साठवण स्नेहाची कणभर तिळ मणभर प्रेम गुळाचा गोडवा स्नेह वाढवा तिळगुळ घ्या गोडगोड बोला मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप खास सण मानला जातो कारण प्रत्येक स्त्रियांना छानस तयार व्हायला खूप आवडतं त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे आज मी तुम्हाला मकर संक्रांती कशावर आली आहे व सौभाग्यवती स्त्रियांनी या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये शिवाय संक्रांतीसाठी कोणते शुभ रंग आहेत बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत आणि कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्यात बोरन्हान किंक्रांत म्हणजे काय अशी बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारीला बुधवारी आहे पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते म्हणजे सूर्य हा आपल्या पूर्वेलाच उगवतो पण तो, तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो मकर संक्रांतीला स्नान दान धर्म देवाचे दर्शन तप याला विशेष महत्त्व आहे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे तर चला मग पाहूयात यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे बुधवार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनटांपासून ते सूर्यास्तपर्यंत आहे म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे आणि हा तीन वाजून सहा मिनिट ते सहा वाजून वीस मिनटांपर्यंतचा पुण्यकाळ मानला जातो याच कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म कर्म करू शकता हिंदू धर्मात संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन वाघ आणि उपवाहन घोडा असेल तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे तिने केशराचं तिलक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासा करता जाईचे फूल तसेच ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे सर्प जाती आहे भूषणार्थ मोती धारण केला आहे वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व बाह्य दिशेस पाहत आहे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील संक्रांत जिथून आली आहे त्या लोकांना सुख मिळेल या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद मान वाढतो तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज आहे तामसिक भोजन करणे अभद्र बोलणे झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज आहे तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत या दिवशी आपल्या घरामध्ये दे चुकून देखील मांसाहार बनता कामाने आता बघा संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची नेसू नये तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं असं महत्त्व आहे कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात तर काही रंग श अशुभ मानले जातात नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले आहेत प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो कारण बघा नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यावर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं असे धर्मशास्त्रात सांगितले आहे त्याचबरोबर शास्त्र ही हिरव्या रंगाला खूप महत्त्व देतं आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो त्यावरून हिरवा रंग हा देखील किती प्रिय आहे तर ते आपल्याला समजतं त्यामुळे जर शक्य झालं तर तुम्ही किंवा तुमच्याकडे असेल तर हिरव्या रंगाची साडी अवश्य नेसा पण हिरव्या रंगाची साडी नसेल तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये लाल रंग हा सुद्धा खूप शुभ मानला जातो रोज देवाची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीलासुद्धा अत्यंत प्रिय आहे हा रंग सौभाग्याचं उगम ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एका सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं कारण की सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू त्यामधील कुंकुवाचा रंग हा लाल असतो त्यामुळे लाल रंगाचं महत्त्व हे खूप जास्त आहे त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीला लाल रंगाची साडीसुद्धा नेसू शकता पुढचा आहे केशरी रंग केशरी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता हा केशरी रंग त्याग ज्ञान शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेणीचा ध्वज रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते कारण की केशरी रंग हा शौर्य बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला जातो तसेच केशरी रंग हा देवी श... दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी जरी घातली तरीसुद्धा तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळते त्यानंतर सर्वात स्त्री वर्गांचा आवडता रंग म्हणजे गुलाबी रंग गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला हा गुलाबी रंग खूप आवडत असतो गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो तसेच हा रंग आनंदाचा प्रतीकसुद्धा मानलं जातं गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करत असतो स्त्रीचे वय काहीही असो तरी देखील त्यांना गुलाबी रंग हा आवडतोच गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मनसुद्धा शांत राहतं त्यामुळे गुलाबी रंगाचं वेगळं असं काही महत्त्व आहे त्यामुळे तुम्हाला संक्रांतीला गुलाबी रंगाची साडी तुम्ही अवश्य नेसू शकता हे झाले शुभरंग आणि संक्रांती दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात थंडीपासून आपलं संरक्षण व्हावं म्हणून गडद रंगाचे कपडे या दिवशी घातले जातात त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर पोपटी कलर राणी कलर क्रीम कलर अशा रंगाच्या साड्यासुद्धा नेसू शकता तसेच या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते या सर्व रंगांच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता फक्त पिवळ्या रंगाची साडी नेसायची नाही कारण संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा वस्त्र या दिवशी परिधान करू नये असं सांगितलं जातं म्हणजे ही पद्धत पूर्वीपासून चालत आली आहे यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसला यंदा संक्रांत पिवळ्या रंगावर आली आहे त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही त्यानंतर बांगड्यांबद्दल सांगायचं झालं तर, तर संक्रांतीला प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरत असतात सोळा शृंगार यामध्ये बांगड्यांचा समावेश असतो त्यामुळे आपण आपल्या हिंदू धर्मात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काठापत्राच्या साड्या घालतात ओसायला जातात हळदी कुंकू करतात तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असायलाच पाहिजे तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो आणि असं सुद्धा म्हणतात की हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते म्हणजे आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असं धर्मशास्त्र सांगतं त्यामुळे शक्यतो तुम्ही काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातात सात अशा प्रकारच्या घालायच्या आहेत बांगड्या घालण्याचे नियम देखील आहेत आपण कासराकडे गेलो असता तो आपल्याला अशाच प्रकारे बांगड्या भरतो म्हणजे एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची असते मग बांगड्या तुम्ही कितीही घालू शकता या यावर्षी आपण मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्या सोबत लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण महत्व आहे तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला बांगड्या घालत असताना मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालू नका पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवू नका त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील तर लगेच ते हातामधून दूर करा आता सगळ्यांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे पिवळ्या रंगावरती संक्रांत आली आहे या कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का हळदी लावावे का तर हळदी ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद हो लावू शकतो कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद हो वापरली तरी काहीही हरकत नाही फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे सणासुदीला आपण दागिने घालत असतो कारण की दागिन्याशिवाय आपला कोणता शृंगार हा कम्प्लीट होत नाही तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात तर दागिने तुम्ही घालू शकता कारण फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग दे आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज करायचा आहे सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केलेलं आहे त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत याव्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता यावर्षी संक्रांती देवीने वासाकरता जाईची फुल घेतलेले आहे त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही याव्यतिरिक्त तुम्ही गुलाब शेवंती मोगरा अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे यावर्षी संक्रांती देवीने पायस भक्षण करत आहे पायस म्हणजे खीर तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका कारण की देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं त्यासाठी ती पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर खात आहे त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे या दिवशी तुम्ही नवे भांडे गाईला घास तीळ पात्र गूळ तीळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादीची यथाशक्ती दान करू शकता बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत सण साजरा केला जाईल तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी करी दिन म्हणजेच किंक्रांत हा सण साजरा केला जाईल फार वर्षांपूर्वी किंकरासुर नावाचा एक राक्षस होता तो लोकांना फार पिढा देई त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले होते या संक्रांती देवीने किंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या सासातून प्रजेला मुक्त केले म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो पंचांगांमध्ये हा सण करीदिन म्हणून देखील ओळखला जातो हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कुंकू समारंभ साजरा करतात या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितलं जातं केरकचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असं देखील सांगितलं जातं तसेच या दिवशी केस देखील धुतले जात नाहीत तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशा काही प्रथा देखील कि, महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे किंक्रतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये लांबचा प्रवास करू नये बघा या दिवशी देवाची पूजा करून गोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा घरामध्ये वादविवाद करू नये मन शांत ठेवावे शांत चित्त ठेवून सर्वांनी आदराने वागावे कुलदेवता व कुलदेवतेचे सर्व देवाचे पूजन तसेच नामस्मरण करावे नामजप करत राहावा ही कामे संक्रांतीच्या दिवशी करावी किंवा काही कामे वर्ज्य करावी या दिवशी लांबचा प्रवास करू नये तसेच या दिवशी शुभकार्य देखील केले जात नाही मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरा केला जातो घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं यादी ता ता या दिवशी लहान मुलांना बोरडाण घातले जाते परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घालतात हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरणाण घातलं जातं या शिशुसंस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरणाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे बोरणानासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षांपर्यंत बोरणान करता येतं या काही ठिकाणी पाच वर्षांपर्यंत देखील बोरणान घालण्याची पद्धत आहे या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळा रंगाचा ड्रेस निवडावा हलव्याचे दागिने घालावेत त्या दागिन्यांमध्ये तिळाचा वापर हा केलेला असतो तसेच लुटण्यासाठी मुरमुरे बत्ताशे बोर करवंद तिळगुळ फुटाणे उसाचे तुकडे हरभरा आणावे सध्या लोक त्यामध्ये बिस्किट चॉकलेटचा देखील समावेश करतात या कार्यक्रमासाठी नातेवाईक तसेच शेजारबाजारांना बोलावले जाते खाली स्वच्छ आसन पसरवून त्यावर तांदळाचे किंवा गव्हाची रांगोळी काढून त्यावर पाठ ठेवावा बाळाला त्यावर बसून ओवाळावे मग बाळाच्या डोक्यावरून सर्व पदार्थ हळुवारपणे ओतावे इतर मुलांना ते लुटायला सांगावे बोरणान का करायचं याच्या संदर्भात अशी अख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाई वाईट विचार मुलांवरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे कृष्णावरती केलं गेलं होतं नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरणान केलं जातं लहान मुले हे कृष्णाच्या स्वरूपात आहेत आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचारदृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलांवरती बोरणान केलं जातं तसेच शास्त्रांमध्ये बघितलं तर या कालावधीत वातावरणात असे अनेक बदल होत असतात लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात त्यांना मजा हे व्हावी अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत सप्तमीपर्यंत आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी पूर्णांक करता येतं आजच्या या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या सणाविषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार धन्यवाद श्री स्वामी सम